महाराष्ट्राचे थोर शिल्पकार स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या स्मृतिदिनी आज प्रीती संगम येथे आदरणीय सुप्रियाताई, बाळासाहेब पाटील, मी या ठिकाणी या महापुरुषाला, महाराष्ट्राच्या शिल्पकारांना वंदन करण्यासाठी, नतमस्तक होण्यासाठी आलेलो आहे. खरं म्हणतो, तिथून पुरोगामी विचाराचा एक विचार ज्या प्रीती संगमावरून महाराष्ट्रातून देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये गेला, त्या चव्हाण साहेबांच्या विचाराची लढाई, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची लढाई, लोकशाही संविधानातून ज्याप्रमाणे भक्कम असावी अशा प्रकारच्या विचाराची लढाई ती करण्याची स्फूर्ती मिळावी म्हणून आज चव्हाण साहेबांच्या स्मृतीस्थळी आम्ही विनम्र या ठिकाणी वंदन केलेलं आहे. आणि म्हणून त्याच वेळेला ही लोकशाही टिकवण्याची जी निवडणूक आता होते, कराड नगर परिषदेच्या निवडणुकीला यशवंत विकास आघाडी आणि लोकशाही आघाडीच्या माध्यमातून या निवडणुकीला आम्ही समोर जात आहोत. चव्हाण साहेबांच्या आणि PD पाटलांच्या विचाराचा वारसा घेऊन या कराड नगरीने आज मितीपर्यंत काही जातीवाद्यांना बाजूला ठेवून तोच विचार कायम ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणूनच या असलेल्या प्रभाग 5 मध्ये अरुणा सुरेश पाटील आणि माझे सहकारी राहुल प्रकाश भोसले यांच्या सदिच्छा भेटीसाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. आज योगायोग आहे की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या असलेल्या स्मारकाजवळ येत असताना या दोन्ही कार्यकर्त्यांना सदिच्छा भेट असताना त्यांचा आशीर्वाद घेण्याची संधी मला मिळाली. लोकसभेच्या निवडणुकीला आंबेडकर जयंतीच्या वेळा याच चौकामध्ये त्यावेळच्या जनतेने, या कराडच्या जनतेने दिलेला उत्स्फूर्त अशा प्रकारचं पाठबळ आणि तोच विचार परत जिवंत ठेवण्यासाठी करण्याची मिळालेली संधी प्रांताध्यक्ष म्हणून आज काम करत असताना ही लढाई आहे. एका विशिष्ट प्रवृत्तीच्या विचाराच्या विरुद्धची लढाई ही या ठिकाणी चालू आहे. लोकशाही जिवंत राहावी आणि या लोकशाहीच्या जिवंत राहत असताना लोकसभेच्या निवडणुकीला सर्व मंडळींनी, राहुलने वगैरे माझ्यासाठी दिवस रात्र कष्ट केले, नव्हे तर सगळ्या जनतेने केले, आंबेडकरीवादी विचाराच्या लोकांनी केले. त्या सर्वांची उतराई होण्यासाठी आज मी सदिच्छा भेट द्यायला जरी आलो असलो तर ज्यांनी आपल्यासाठी कष्ट केले त्याचा विसर न पडणारा मी कार्यकर्ता आहे. आणि मला खात्री आहे, मी जनतेला आव्हान करेन की जी लोक कुठल्याही प्रकारची अपेक्षा न बाळगता समाजासाठी रात्रंदिवस पळतात, कष्ट करतात, मेहनत करतात, अशा चांगल्या कार्यकर्त्यांना त्यांचा जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी या ठिकाणी संधी द्यावी, ही मी हात जोडून आपल्या सर्व इथल्या मतदारांना विनंती करतो. इथल्याच नव्हे तर कराडच्या जनतेला सुद्धा या निमित्ताने मी विनंती करणार आहे. ही विचाराची लढाई आहे. आज जर आपण हे केलं नाही तर अन्य देशामध्ये जशी क्रांती झाली त्या क्रांतीची वाट बघावं लागेल. आणि मला वाटतं की जिथून प्रेरणा मिळते त्या कराडमधून अशा प्रकारची प्रेरणा या निवडणुकीला सुद्धा पाहायला मिळेल आणि परत एकदा परिवर्तन महाराष्ट्रामध्ये त्या कराडच्या नगरीतून होईल अशा प्रकारची अपेक्षा निश्चित व्यक्त करतो. माझ्या आणि आमच्या सर्वांच्या वतीने या दोन्ही उमेदवारांना मनापासून शुभेच्छा देतो. मला खात्री आहे की 100% हे निवडून येतील आणि जनतेची सेवक म्हणून त्या ठिकाणी नगर परिषदेमध्ये जातील. धन्यवाद.